कुठं येत नाही टँकर?
अहो मग आम्ही पाणी कसं न्यायचं सांगा?
आव
सगळ्यांचं तुम्ही टँकर आणून लावता इथं.
आव ओ सर आहेत का?
का सरांना?
सरासनी बोलू.
नाही नाही सांगू सरांना.
हा सांगा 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 सांगा.
अहो परवा इथं पण आणून लावलं.
ए फोन लाव साहेबासनी फोन लाव. अहो ताई तसं म्हणू नका, तिथं टँकर गाजतोय, असं का करताय? तिथं पलीकडं तिथं कट्टा आलाय पुढं समाज मंदिराचा.
कुठला मग? अहो पण इथं परवा दिवशी पण लावला होता आणून.
ऐक, आव लावलेला तोच कॅन्सल. मी वहिनीने सांगितलं तो कॅन्सल करा, वळवायला मग अपघात किती.
काय पण सगळ्याला ही झोप आहे आमच्याकडं.
अहो नाही वय ताई, तिथं बसत नाही.
हा दुसऱ्याचं असलं की तिथं आणून लावताय आणि आम्ही म्हणलं की नाही का?
ओ साहेबासंग बोला, मी सर आहे ते सरासंग बोला. मला काय वरडताय हो? टँकर पलटी बिलटी झाला म्हणजे कोण भरून द्यायचा मला सांगा? एक टँकर पलटी झालाय.
नाही आमच्यातच आणतात, मागच्या वेळेला पण आणतात इथंच लावलेला.
रोड मोठा नाही होत आहे ते.
असं नसतंय, आम्ही काय फुकट पैसे भरणार आहे ना?
अहो पैशाचा याच्यात काय विषय आहे? टँकर बसला तर मी लावणार, असं का बोलताय तुम्ही? टँकर बसत नाही, वळवायला सुद्धा जागा नाही, सगळं चौभोवत गटार आहे.
परवा कसा बसला होता? परवा कसा बसला?
मागच्या टायमाला कसं अपघात माझे झाल्या बघितलं का नाही तुम्ही? मी मॅडमची सुद्धा सांगितलं आणि दावलंय सुद्धा मी.
कुठल्या टायमाला? कुठल्या टायमाला?
अहो आता टँकर लावताना या आणताना 3 वेळा मागं पुढं मागं पुढं घ्यायला लागतोय, माहिती आहे का? ही तोंड बसतं पण ही मागचं बसत नाही.
इथं लावायचं लय लांब होतो आम्हाला. इथनं कसं नेणार आहे पाणी आम्ही सांगा बरं?
अहो मी मावशी काय मला आणायचं आहे का काय?
न्या जावा माघारी.
तवा खांद्यावर आणायला लागतंय.
नको नको, ऐका, टँकरच न्या जावा माघारी, जाऊ द्या, बघू आम्ही काय तर करू.
टँकर तिथं बसत नाही तिथं दारात. हा अहो मा तुम्हाला सांगतोय काय, तिथं थटतं या 3 वेळा मागं पुढं मागं पुढं घेऊन मी आलो टँकर. काय तुम्हाला सांगू द्या.
लावलं असं नाही करायचं. तिथं परवा होता का नाही टँकर?
मामा मी कशाला खोटं बोललो?
खरं सांगायचं.
मी या वहिनीसने दावलंय तुझी, पलीकडे गटरात गटरात चाक जाता जाता तवाच पलटी झाला असता टँकर. मी वहिनीसने दावलाय तुझी, एवढी एवढी जागा आहे माहिती आहे का? तिथं पुढं कट्टा आलाय पुढं समाज मंदिराचा, तिथं बसतच नाही टँकर, पूर्ण सगळा चाक असते तिथं. कसं करायचं मला तुम्ही सांगा? जरा तर रोड आहे का तिथं?
कुठं
अहो जरा एवढा तर रोड असता तर वय ताई मी कसा पण बसवतो व.
परवा तिथं होता का नाही टँकर मला सांगायचं. होता का नाही तिथं टँकर?
ए साहेब असले तुला फोन लाव म्हणलंय की र.
माणसं आहेत का न्यायला? आहेत का सरळ? एवढं एवढं म्हणजे माणसांनी एवढं चिडलंय की बस.
अहो मी काय आणून नको म्हणतोय लावायला.
नाही, राहू द्या, घेऊन जा माघारी, आमचं आम्ही काय करायचं करतो. एवढं काय माणसांचं असतंय नाही.
अहो साहेब तिथं पहिला लावला होता नाही टँकर.
सांगितलंय त्यांना, जिथं जाते तिथं लावा, नाहीतर या माघारी घेऊन.
हा मग ते म्हणतात, हा मग चालतंय माघार घेऊन येतो.
चाल.
दुसरी कॅब कुठं आहे बघ, दुसरी कॅब कुठं आहे बघ.
लागली.
टँकर बसत नाही तिथं, आणून लावा, आणून लावा, आणून लावा.
मी म्हणलेलं का नाही तुला?
एकानं सुरुवात केली की 10 जण तिथं हे करतात. आणि आणायला का खांद्यावर घेऊन जायचा टँकर? तिथे जीवाची किती आपदा होती, आपदा होत्या माहिती आहे का ते? स्वतः माणसांनी जाऊन सुद्धा काम केलं म्हणतात तुम्ही आमच्या टायमाला कसं करता.
मी म्हणलेलं आहे का?
आता काय मुद्दाम करतोय आम्ही
आणि त्याच्या घरीच आहे.
काय
आता पंचायत नाही आणि त्या विजय भैया.
असलं तर असून ते त्याला मी काय करतो
हॅलो.
त्याला.
ते पाण्या टँकर म्हणला गल्लीत तिथं आलाय का? पाण्या टँकर म्हणला गल्लीत तिथं आणायचं. ते पाण्या टँकर तिथं आणायचं मुलगा गल्लीत. ते नव्हे, इकडं तासगाव रोड कंड यायचं का आपलं मारुतीच्या मंदिराकडे?